संपूर्ण देशामध्ये मोदी विरोधी लाट आहे. ते आमच्याबरोबर आले असते महाविकास आघाडीबरोबर तर ते खासदार दिसले असते.
आज एक्झिट पोल येणार आहे, त्यामुळे संपूर्ण देशाचं लक्ष जे आहे ते एक्झिट पोलकडे लागलं आहे. कुठेतरी या एक्झिट पोलमध्ये काँग्रेसनं सहभागी होणार नाही असंही म्हटलं आहे. या सगळ्या संदर्भात आपलं बोलण्यासाठी आपल्यासोबत आहे विरोधी पक्षनेते vijaywadettiwar. भाऊ, काय सांगाल, कशा परिस्थितीची परिस्थिती राहणार आहे, काय वाटतं आणि काँग्रेस कुठेतरी सहभागी होणार नाही असा जो आहे आरोप केला जात आहे?
नाही नाही, यामध्ये काही तथ्य नाही. ते एक्झिट पोल हे ज्या काही कंपन्या भाजपनी पेरलेल्या कंपन्या वायफळ बडबड, खरं म्हणजे त्यामध्ये आम्ही जाणार नाही असा आदेश जर आहे हायकमांडचा तर जाणार नाही. पण यामध्ये पराजय वगैरे दिसतो आहे, याला काही तथ्य नाही. पराजय त्यांचा होतो आहे. 205पेक्षा भाजपा पुढे जाऊ शकत नाही, कदाचित 190वरही अडकू शकेल असं एकूणच सगळ्याकडून माहिती आहे. संपूर्ण देशामध्ये मोदी विरोधी लाट आहे, या जुमलेबाज सरकारच्या विरुद्ध लाट आहे. तो कुठून जिंकणार आहे? जिंकणार आम्हीच, इंडिया आघाडी जिंकेल. तर जायचं नाही जायचं हायकमांडचा आदेश आहे, तो आम्ही पाळू.
48 तासात जो आहे पंतप्रधान पदाचा उमेदवार ठरणार होता. इंडिया आघाडीची बैठक होती, काँग्रेसचा उमेदवार हा पंतप्रधान पदाचा राहील.
<clears throat> शेवट इंडिया आघाडीची ही मोठी मोठ बांधून आम्ही लढलो होतो आणि अनेकांना बच्चं भाकीत होतं की हे टिकणार नाही, हे होणार नाही, एकत्रपणे लढणार नाहीत, पण आम्ही लढलो ते दाखवून दिलं. आम्ही या जुमलेबाज खोटारड्या सरकारच्या विरुद्ध, देशामध्ये खड्ड्यात घालणाऱ्या सरकारच्या विरुद्ध मोदी सरकारला सत्तेतून हाकलण्यासाठी एकत्र आलो आहोत आणि आज ही मोठ मजबूत बांधली गेली. मला पूर्ण विश्वास आहे की आज इंडिया आघाडीची सत्ता येणार आणि इंडिया आघाडीचाच पंतप्रधान होणार. तो पंतप्रधान कोण व्हावा मला तुम्ही विचारताय, मला वाटतं की माझा नेता व्हावा, पण तो इंडिया आघाडीमध्ये माझा नेता राहुल गांधी व्हावा असं मला वाटतं. पण माझ्या म्हणण्याला अर्थ नाही, तर इंडिया आघाडीमध्ये जे काही मोठ बांधली जाईल आणि त्या आपल्या इंडिया आघाडीमध्ये जी काही चर्चा होईल त्या चर्चेमध्ये जे नाव पुढे येईल ते इंडिया आघाडीचे पंतप्रधानाचे उमेदवार असतील.
निलेश राणेंनी असा आरोप केलेला आहे की काँग्रेसच्या अदृश्य शक्तीने जे आहे ते आम्हाला मदत केलेली आहे, अशा संदर्भात.
नाही, ते निकालानंतर ते कळेल कोण केलं आहे, काय केलं आहे. पूर्णतः maharashtra त सुपडा साफ भाजपचा होणार आहे आणि त्या सुपडा साफमध्ये त्यांचा सिंधुदुर्ग रत्नागिरीसुद्धा आहे. हे रिपोर्ट्स आहेत आमच्याकडे आणि ती वस्तुस्थिती पूर्णतः खरी आहे. कितीही पैसे लावले तरी तिकडे जिंकणार नाही. लोकांनी मतदान केंद्रावर जाऊन सगळ्या भाजपच्या विरुद्ध मतदान दिलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या बोलण्यामध्ये काही तथ्य नाही आणि 35पेक्षा अधिक जागा maharashtra त इंडिया आघाडी जिंकेल.
maharashtra त इंडिया आघाडी 7 ते 8 पेक्षा जास्त जागा जिंकणार नाही असं महादेव जानकरांनी आरोप म्हटलं.
नाही, महादेव जानकर काही म्हणू देत, त्यांनी तर स्वतःच पराजय मान्य केला आहे. त्यामुळे त्यांच्या त्या बोलण्यामध्ये किती तथ्य आहे, कदाचित त्यांची स्टेप चुकली. ते आमच्याबरोबर आले असते महाविकास आघाडीबरोबर तर ते खासदार दिसले असते, पण दुर्दैवानं त्यांचं पाऊल चुकलं. आता पाऊल चुकल्यानंतर बोलावं लागतं, ज्याचं खाईल पीठ मीठ की पीठ त्याचं राखेल ते त्या पद्धतीनं आहे. त्यामुळं त्यांना जी सीट दिली तर पीठ दिलं तर ते राखणार, तेवढाच त्याचा अर्थ आहे.
सुनील तटकरे यांनी गौप्यस्फोट केला आहे की शरद पवार गटाचे अनेक आमदार जे आहेत ते काँग्रेसमध्ये जाणार आहे 4 जूनच्या निकालानंतर.
त्यांनाच विचारावं तुम्ही कुठे जाणार आहात पराजयानंतर.
यांनी मनोज जरांगेंनी म्हटलं की आम्ही 288 जागा ज्या आहेत त्या विधानसभेत लढवणार आहे.
कोणाला अधिकार आहे, स्वतंत्रता आहे, कोण किती जागा लढवाव्यात आणि त्यांचा तो तो अधिकार आहे आणि जनता ठरवेल त्यांना कितपत साथ द्यायची, हे येणारा काळ ठरवेल. आत्ताच्या राजकीय परिस्थितीमध्ये जे काही पक्ष काम करत आहेत तर ते नवीन पक्ष काढून जर लढत असतील तर त्यांचं स्वागत आहे.
आज दुष्काळ संदर्भात आपल्या इथे बैठक आहे, कशा पद्धतीची बैठक होणार आहे, कोण कोण यामध्ये सहभागी होतील, काय?
नाही, बैठकीमध्ये सर्व काँग्रेसचे वरिष्ठ नेते येणार आहेत. आज बैठकीमध्ये या दुष्काळग्रस्त भागाची पाहणी करून शासनाला अहवाल सादर करायसाठी आजची बैठक आहे आणि सरकारच्या लक्षात आणून द्यायचं आहे की दुष्काळाची भयावहता किती आहे, किती मोठा हा दुष्काळ आहे, लोक कसे होरपडले त्या दुष्काळामुळे आणि या भीषण दुष्काळामध्ये काय उपाययोजना करायला पाहिजेत ह्या सूचनासुद्धा आम्ही करणार आहोत.
एक्झिट पोल नंतर काय परिस्थिती असेल, काय वाटतं, कोण देशाचा पंतप्रधान होईल, कुठल्या पक्ष?
इंडिया आघाडीचंच पंतप्रधान होणार हे काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. इथे कुठेही तुम्हाला दिसेल भारतीय जनता पक्ष हा सत्तेतून बाहेर गेलेला दिसेल.
नक्कीच हे होते विरोधी पक्षनेते vijaywadettiwar ज्यांनी सांगितलं का इंडिया आघाडीचा जो आहे तो पंतप्रधान होईल असाही दावा त्यांनी केलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोलेसह Parag Dobde, Saam TV news, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.